साठी कमीत कमी 2.5 लाख रुपये ते 2.5 लाख तर आपल्या शहरा भागामध्ये कमीत कमी 4.5-5 लाख रुपये निधी पाहिजे आणि घरकुलाबरोबरच त्या कुटुंबाला रोजगार सुद्धा दिला पाहिजे. कारण या ठिकाणी आमचा हजारो कोटीचा रुपयाचा निधी तुम्ही इथं खात्यांना वर्ग करता. जर घरकुलासोबतच त्या माणसाला 3-4-5 लाखाची जर योजना दिली तर तो माणूस त्या ठिकाणी कोणता तरी व्यवसाय करून आमचा आदिवासी माणूस स्वतंत्र पायावर उभा राहील. पूर्वी या ठिकाणी जो काही आदिवासींच्या योजना होत्या त्या योजना डायरेक्ट प्रकल्प कार्यालयाकडून मिळत होत्या, परंतु शासनाने आम्हाला आदिवासींना पुन्हा त्या गावगाड्याच्या पाया पडायला लावलेला आहे. आम्हाला जर योजना मिळवायची असेल तर हा निधी इथून जिल्हा परिषदेकडे जातो, नंतर पंचायत समितीकडे जातो, पंचायत समितीनंतर गावात गावकऱ्यांचा तिथून ग्रामसभेचा ठराव घ्या. आता गावामध्ये आदिवासींचं किंवा पारध्याचं भिलाचं लेकरू या ठिकाणी श्रीमंत झालं पाहिजे असं वाटतं का सांगा बरं? ते कायम आमच्या विरोधात असतात. आणि गावामध्ये ज्या काही गायरान जमिनी वन जमिनीवर आमचा कब्जा आहे त्या ठिकाणी सुद्धा वन समितीकडून आमच्या लोकांना या ठिकाणी दाखले व्यवस्थित ठराव दिले जात नाही आणि त्याच्यामुळं वन दावे आमचे फेटाळले जातात आणि त्याच्यामुळं आमची त्या ठिकाणी बेदखल केली जाते त्या जमिनीवरून. आणि म्हणून या ठिकाणी या आंदोलनाला मी एकलव्य आघाडीच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सुजात दादा आंबेडकर यांना या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर मॅडम सोबत तर त्या पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. अनेक कार्यकर्ते जे आता आदिवासी संघटनेमध्ये आहेत तर त्यांनी इकडे चापराशा बिपराशांना भेटण्यापेक्षा डायरेक्ट मॅडम सोबत बोला. काही अडचणी जर असेल तर इथे आदिवासी कार्यकर्त्यांमध्ये माझा नंबर असेल किंवा अरुण, तर या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून स्वागत म्हणून मी आणि तर एक सत्कार दादांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो. या नाही.
थोडं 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 असं माझ्या.
हा ठीक आहे, नंतर.
सगळ्यांचं लक्ष आहे ना माझ्याकडे, बरोबर आहे? मी घोषणा देईन, घोषणा देईन, कारण दादा आल्यामुळं आजच्या लढ्याला यश आलं. आता दादा कुणी होऊन विचारित नव्हतं, तुम्ही आल्यामुळे तेवढा तरी धक्का बसला मोठा, जोरदार. हा, आम्ही म्हणजे एकजुटीचा, वंचितांच्या एकजुटीचा विजय असतो. सगळ्यांना हातवर करायचं, बरोबर ना? मी लाटी मी सगळ्यांनी वंचिताच्या एकजुटीचा. एवढ्या वजन काय व्हायचं? जोरात बिल्डर तुम्ही पण काय लेकर तुम्हाला. वंचितांच्या एकजुटीचा. अजून थोडा आवाज वाढा. सोर घामाला काय काय धरतो. वंचितांच्या एकजुटीचा. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला आनंदाची बातमी सांगण्यासाठी आम्ही सगळेजण बाहेर आलो. तुमच्या सगळ्यांच्या वतीने आज महाराष्ट्रामध्ये जे काय लाडक्या बहिणींचं जे काय मोहळ उठलेलं आहे, त्यांची बोळवण केली, त्यांना साडी चोळी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, कारण ते आमच्या सगळ्या बहिणी आहेत. परंतु त्यांच्याला साडी चोळी जी दिली, त्यांना जी मदत केली, दादा आमच्या खिशातून. आणि विशेषतः आदिवासी आणि SC विभागाचा जो काही निधी आहे त्या निधीतून केलं, त्याच्यामुळे त्याची एक दुःखाची गोष्ट, वाईट गोष्ट या ठिकाणी. त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा निधी वळवला या ठिकाणी. या राज्याचे 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांनी जो निधी पळवला आदिवासी विभागाचा, त्याचा निषेध करण्यासाठी, त्याचा हिशोब विचारण्यासाठी आज नाशिक आयुक्त कार्यालयाच्या समोर आपण या ठिकाणी धरणं धरलं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, एकलव्य संघटनेच्या वतीने प्रथम त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. मित्रांनो, आम्ही आतमध्ये विचाराय गेलो, आतमध्ये विचाराय गेलो, दूध का दूध आणि पाणी की पाणी, दूध का दूध आणि पाणी की पाणी झालं पाहिजे. दादा, आम्ही बोलत होतो, तुम्ही आमच्या दोघांच्या मध्ये बसले होते, त्यांच्या लक्षात आलं आम्ही ह्यांना सगळ्याला गंडू शकतो, परंतु तुम्हाला काय गंडू शकत नाही. नजरेत नजर घालून बोलण्याची हिंमत नव्हती. काय बोलायचं? बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू त्यांच्या समोर खोटं बोलायचं का? त्यांच्यामुळे आज खुर्चीवर बसलो, हा देश चालतो आणि ज्यांनी देशाला निर्माण केलं, देशाला संविधान दिलं, त्याच्या नातवाच्या समोर खोटं बोलता येत नाहीये. म्हणून दादा विचारलेल्या सगळ्या प्रश्नाला त्यांना उत्तर देता आले नाही, त्या प्रश्नामध्ये अडकले आणि त्यांनी कबूल केलं की तुमचा निधी पळवलेला आहे, तुमचा निधी चोरलेला आहे. आम्ही यांच्याकडे लेखी मागितली, त्यांनी सांगितलं आम्हाला लेखी देता येत नाहीये. परंतु दादा, या प्रश्नासाठी महाराष्ट्रामधला तमाम SC आणि ST तुमच्या नेतृत्वाखाली हा एल्गार पुकारला तयार आहे.
आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये आदिवासी असो, भटके विमुक्त असो, दलित असो, बहुजन असो, या सगळ्यांच्या सुधारासाठी एक नियोजन केलेले, योजना केलेली आहे. आणि हे सुधार योजना नियोजन करण्यासाठी एक महत्वाची गोष्ट लागते, ती काय असते? फंड. तुम्हाला कार्यक्रम करायचे आहेत, आदिवासी भागामध्ये जाऊन विकास करायचा आहे, आदिवासींमध्ये जाऊन काम करायचंय, आश्रमशाळा चालवायची, हॉस्टेल चालवायचे, ट्रेनिंग घ्यायची आहे, किंवा आदिवासींचा आर्थिक विकास करायचा असेल तर एक महत्वाची गोष्ट लागते या सगळ्या योजना करायला, तो काय असतो? फंड, पैसे. आता इकडच्या सरकारने एक मोठी चोरी लुबाडी केलेली, ती काय? ती यांनी आदिवासींचा आणि SC ST चा फंड चोरलेला आहे. जर फंड थांबला तर विकास थांबलं, विकास काम थांबलं, योजना थांबल्या तर आदिवासींचा विकास थांबला. आणि हे यांचा सरळ सरळ षडयंत्र. आता आपल्या समोर अनिल दादा म्हणाले, अरुणाबा म्हणाले की हा SC ST चा फंड हा यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीसाठी फिरवला. लाडक्या बहिणीला आमच्यापैकी कोणाचाही विरोध नाही. इकडे महिलांचा उद्धार होत असेल, इकडे महिलांचा विकास होत असेल, लाडक्या बहिणी योजना माफक होत असेल तर आम्ही त्याचा विरोध नाही करत. पण या सरकारकडे असे कितीतरी पैसे आहेत, असे कितीतरी तिजोरे आहेत, असे कितीतरी फंड आहेत जे ते वळवू शकतात, पण त्यांनी तो वळवायचा नकार दिलाय आणि त्यांनी फक्त आणि फक्त SC आणि ST चाच फंड चोरायचा प्रयत्न केला. तो का चोरायचा प्रयत्न केला? कारण त्यांना आपला विकास नकोय आणि त्यांना कोणत्याही पद्धतीमध्ये इकडच्या दलितांना, बहुजनांना आणि आदिवासींना मागासच ठेवायचे. आता बघा, थोडक्यात दिवसात आपल्या नाशिकमध्ये एक अनाउन्समेंट झाली होती, परत एकदा कुंभ मेळावा भरणार. किती खर्च होणार कोणाला अंदाज आहे? 23,000 कोटी म्हटलं. आपल्याकडनं किती चोरला? 4,000 कोटी इकडनं गेलं. 31 कोटी येणार होते असं म्हटलं, तो अजून काही फंड आला नाही. तर आपण थोडक्यात बघा की SC ST चा फंड सोडून बरेच कितीतरी विभाग आहेत जिकडे सरकारला पैसे फिरवता येतात महिलांच्या विकासासाठी, पण ते फेकून झाले. आणि हे फक्त इकडचं सरकार नाही, तुम्ही कर्नाटकाचं सरकार बघा, तेलंगणाचं सरकार बघा, तिकडे भाजपचे नाही तर दुसऱ्या पक्षाचे चोर बसलेले. त्यांनी SC आणि ST चा फंड कर्नाटकाचा आणि तेलंगणाचा चोरून तिकडच्या धार्मिक विधींसाठी वळवला आणि आता इकडे महाराष्ट्रामध्ये तो लाडक्या बहिणीसाठी फिरवला जातोय, उद्या पुढच्या कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी फिरवला जाईल. पण आमची मागणी एकच आहे की SC आणि STच्या विकासासाठी या संविधानामध्ये जे नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये फंडाचं सुद्धा नियोजन केलं होतं आणि तो फंड आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे, तुमच्या बापाचा नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. हम सब, हम सब, हम सब.
आणि म्हणून मी परत एकदा ठामपणे या आंदोलनाच्या मागण्या परत एकदा सांगतो की वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडीने केलेल्या आंदोलनाची प्रमुख मागणी हीच असणार आहे की जो SC आणि लागली पाहिजे.